तुम्ही नाराज आहात म्हणून मी तुमच्यापर्यंत आलोय. नाराजीचं नेमकं कारण काय?
नाही, नाराजी म्हणण्यापेक्षा मी वस्तुस्थितीवर बोलणारा माणूस आहे. कारण मागच्या एक 8 दिवसापूर्वी आमच्या मतदारसंघामध्ये अजितदादा पवार राष्ट्रवादीची एक यात्रा झाली. 2 कार्यक्रम होते. एक कार्यक्रम शासकीय होता. वास्तविक आता शासकीय कार्यक्रम जो असतो तो महायुतीच्या सरकारचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचं तर आम्हाला निमंत्रण पण नाही, आम्हाला बोलवलं पण नाही. हा काही सरकारमध्ये काही एक पक्ष नाही, 3 पक्ष आहेत सरकारमध्ये. पण ठीक आहे, आम्हाला निमंत्रण नाही, साधा फोन नाही. आणि जी शासकीय पत्रिका जी काढल्या गेली किंवा जो शासकीय जी कौन्सिला बनवला त्या कौन्सिलाचा एक प्रोटोकॉल असतो, सरकारी कौन्सिलाचा एक प्रोटोकॉल असतो, त्याच्यावर त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांचं आणि काही पदाधिकाऱ्यांची नावं, पण महायुतीमध्ये जे प्रमुख लोक आहेत किंवा जे प्रमुख नेते आहेत त्यांची तर त्याच्यात नावं नाहीतच नाहीत, पण ती नावं का नसणार, पण यांना निमंत्रणसुद्धा आम्हाला दिलं गेलेलं नाही. आणि म्हणून ही मी नाराजी व्यक्त केली. हे गैर काय, सरकार 3 पक्षाचं आहे. आणि दुसरा कार्यक्रम होता त्यांच्या पक्षाचा मेळाव्याचा, तर ठीक आहे, तो त्यांच्या पक्षाचा मेळावा आहे, प्रत्येकाला अधिकार आहे आपापल्या पक्षाचे कार्यक्रम करायचे वगैरे. पण त्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडली, जी सगळ्या महाराष्ट्राने बघितली आणि चॅनलवरती पण आली. काय भूमिका मांडली, सरकारचं काय काम केलं हे सांगण्याबद्दल आमचं काही दुमत नाही, कारण ते part and parcel of the Mahayuti आहेत. ते पण एका पक्षाचे अध्यक्ष आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, वित्तमंत्री आहेत, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. ठीक आहे, त्यांनी असं सांगितलं की इथून जी कामं झालेली आहेत ती कामं मी आणि इथल्या लोकप्रतिनिधींनी कामं केलेली आहेत, इतक्यापर्यंत पण ठीक आहे. पण इथून पुढं जी कामं करणार आहे ती कामं मी किंवा इथले लोकप्रतिनिधीच करणार आहेत. आणि त्यांनी डायरेक्टली सुतोवाच केलं की ही जागा, इंदापूरची जागा, ही आमचा सिटिंग लोकप्रतिनिधी आहे, ही त्याला आम्ही द्यायचं मान्य केलेलं आहे, असा त्यांचा एकंदरीत त्या भाषणाचा सूर होता. आमचं स्पष्ट मत असं आहे की महायुतीची अजून कुठलीही जागा वाटप झालेलं नसताना तुम्ही मतदारसंघामध्ये येऊन ही जागा आमचा पक्ष लढवणार आणि पुढची सुद्धा 5 वर्षातली राहिली सुद्धा तुमची कामं असतील ती आम्ही करणार, हे मला असं वाटतं महायुतीच्या संकेताला धरून नाहीत असं माझं स्पष्ट मत आहे. आणि दुसरी गोष्ट, हेच अजितदादा लोकसभेच्या निवडणुकीला जी बैठक आमची सागर बंगल्यावर झाली, त्यांचाही मला 10 वेळा फोन आला की आपल्याला एकत्र बसायचं आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीची चर्चा करायची. मग मी प्रश्न त्यांना केला की फक्त लोकसभा असली कीच आम्ही चालतो का तुम्हाला, आणि हे किती दिवस चालणार आहे असं, आणि आमची लोकं तर काय ऐकायच्या मनस्थितीत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये अशी जी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं स्पष्टपणानं देवेंद्रजी बैठकीला उपस्थित होते आणि अजितदादांनी देवेंद्रजींना स्पष्ट सांगितलं की इंदापूरच्या तालुक्यातला राजकीय निर्णय, मग तो विधानसभेचा असेल किंवा आणखीन कुठला असेल, जो निर्णय तुम्ही घेचाल आणि तुम्ही जो निर्णय जाहीर करचाल तो निर्णय मान्य करण्याची माझी जबाबदारी आहे आणि हा मी तुम्हाला शब्द देतो. असं कोण म्हणालं? अजितदादा म्हणाले. ते शब्दाचे पक्के आहेत, ते म्हणाले. मग आता तुम्ही त्या बैठकीत चर्चा झाल्यानंतर 2.5-3 तास चर्चा झाली, बाकीची पण खूप चर्चा झाली, पण प्रोटोकॉलप्रमाणे आपण कल्चर्ड पॉलिटिशियन आहोत, बंद दाराडमधली चर्चा आपण कधी बाहेर सांगत नाही. पण तेच अजितदादा इंदापूरला आले लोकसभेला आणि आमच्या 5000 कार्यकर्त्यांच्या समोर, मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ पाठवतो वाटलंच तर, ते काय म्हणाले की मी देवेंद्र फडणवीसला शब्द दिलेला आहे की तुम्ही इंदापूर तालुक्यातला जो राजकीय निर्णय घेसाल तो निर्णय मी मान्य करेल. मग अजून राजकीय निर्णय व्हायचा आहे तोपर्यंत तुम्ही इंदापूरला कसं काय येऊन घोषणा केली? आणि मग असं सगळं असताना आम्ही आमच्या नेत्यांना पण वारंवार सांगितलं की तुम्ही ह्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करा, तुमच्यासमोर काय चर्चा झाली होती ती स्पष्ट करा. आणि मग तुम्ही आम्हाला लोकसभेला ह्यांचं काम करायला सांगितलं, आम्ही ह्यांचं काम प्रामाणिकपणे केलं. वास्तविक पाहता आम्ही 19ला भारतीय जनता पक्षामध्ये का गेलो? देवेंद्रजी फडणवीसवर आमचा विश्वास आज आहे, उद्या राहणार आहे, ते आमच्या पक्षाचे नेते आहेत. पण असं नाही की महायुतीमध्ये फक्त एकच पक्ष भूमिका घेऊन पुढं जाईल आणि ते आम्ही ते काय म्हणेल ते मान्य करायचं, असं नाही. शेवटी आमच्या पण पाठीमागं काही कार्यकर्ते आहेत, आमच्याही पाठीमागं काही जनता आहे, ज्यांचा आमच्यावर विश्वास आहे, ज्यांचा आमच्यावर भरोसा आहे. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आम्ही काही आज काम करत नाही, 52 सालापासून आम्ही ह्या क्षेत्रामध्ये काम करणारी आमची ही चौथी पिढी आहे. म्हणजे सातत्यानं आम्ही लोकशाही मार्गाने काम करणारी कार्यकर्ते आहोत. असं हे बरोबर नाही आणि म्हणून मी माझी भूमिका स्पष्ट केली.